मुलुंडमधील मुंबई पब्लिक स्कूल मधल्या एका विकृत शिक्षकाने रात्री नंतर फोन करून मनसैनिकांनी शाळेत जाऊन मॅनेजमेंटला धारेवर धरत शिक्षकाला चांगलाच धडा शिकवलाय व तोंडावर कोळसा फेकून मारलाय या प्रकरणी मुलुंड पोलिसांनी या विकृत शिक्षकाला ताब्यात घेतले असून

आम्हाला <zatter> सांगितलंय <speak> <saiden> <Evans of Marcelow Onion> बायकांना आश्विध बोलत आमच्या आई बहिणींना तू उलटा फटापतो रे आई उलट काय महाराष्ट्रात महाराष्ट्रात महिला बोलतो तिला बघू तू अश्विस तू हे का

आज खरोखर या मुंबई सारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं असेल बदलापूर सारखी घटना असेल काही इतर ठिकाणच्या घटना असेल तर त्या ठिकाणी जो शाळेचा जो प्रिन्सिपल स्टाफ असतो तो आपल्या या ठिकाणी जे गैरकृत्य करतात शिक्षक त्यांना पाठीशी घालण्याचं काम देखील या ठिकाणी होत आहे आज या ब्रहणमुंबई महानगरपालिकेच्या मुलुंडच्या विजयनगर ही म्युन्सिपल शाळा आहे तर त्या ठिकाणी एक विकृत असा सर होता की तो मध्यरात्री शिक्षक ताप जो महिला शिक्षक ताप आहे त्यांना फोन करायचा तुम्ही कशा आहात काय आहात मला तुम्ही खूप आवडता तुमच्या कानातलं खूप आवडतं अशा त्यांच्या तक्रारी होत्या त्यांनी वेळोवेळी प्रिन्सिपलकडं तक्रार करून देखील त्या प्रिन्सिपलने त्याची दखल घेतली नाही आणि त्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय नेते अमित साहेब यांच्याकडे तक्रार केली आणि अमित साहेबांनी आमच्या विद्यार्थी सेनेला उपविभाग अध्यक्ष त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष यांना कळवलं की या ठिकाणी असा असा गोंधळ चालू आहे आणि आमची तात्काळ मनसेची टीम या ठिकाणी पोहोचली जो सावळा गोंधळ होता तो आम्ही पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला आणि या ठिकाणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन त्याची कान उघडणी केली त्याला ताब्यात घेतलं त्याच्यावर गुन्हा नोंदवला आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांना ताकीद दिली की यापुढे जर अशा काही घटना घडल्या तर त्याचं तोंड केलं जाईल आणि त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल हा या ठिकाणी आम्ही त्यांना शाळा प्रशासनाला त्या प्रिन्सिपलला निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे परत जरी अशा घटना आमच्या निदर्शनात आल्या तर त्याला तुडवल्याशिवाय मनसे राहणार नाही हा निर्वाणीचा निशाणा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत वो खर या ठिकाणी म्हणायला लागेल ज्या प्रिन्सिपल होत्या त्या प्रिन्सिपल म्हणाल्या की यांनी मला त्याचा राजीनामा दिला पण त्या प्रिन्सिपलने त्याचा राजीनामा नाही स्वीकारला रा। ही दुर्दैवाची गोष्ट आहे तर या प्रिन्सिपलवर कारवाई करायला पाहिजे या प्रिन्सिपलचं पण असं म्हणणं होतं की आम्ही चेंबूरला जे अधिकारी बसतात त्या ठिकाणी आम्ही याचा पाठपुरावा केला हो या या होता पण त्या चेंबूरमध्ये असणाऱ्या प्रशासनाने देखील त्याची नोंद घेतली नाही ही खूप दुर्दैवाची गोष्टी आहे जर ह्या शिक्षण हे पवित्र असं शिक्षणाचं स्थळ आहे आणि ह्या ठिकाणी जर असा सावळा गोंधळ होत असेल तर याला वाली कोण याची दखल कोण घेणार सरकारला आमचा इशारा आहे की हा सगळा जो काही सावळा गोंधळ आहे त्याच्याकडे तात्काळ तुम्ही लक्ष द्या नाहीतर अशा दुर्घटना झाल्यावर तुमचं प्रशासन जागं होतं का हा आमचा प्रश्न आज सरकारला आहे फडणीस सरकारला आमचं एवढं सांगणं आहे की याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि याच्या चौकशीचे आदेश लवकरात लवकर देण्यात यावे अन्यथा मनसेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन केलं जाईल त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे you <laughs>